तुम्ही तुमचं आयुष्य इतकंही स्वस्त करू नका की कोणीही येईल आणि तुमची लायकी काढून जाईल. कारण बऱ्याच वेळा आपण कोणत्याही व्यक्तीला इतका भाव देतो आणि त्याचे इतके आदरातिथ्य करतो की आपण स्वतःचेच महत्त्व विसरून जातो. त्यामुळे समोरचा व्यक्ती देखील तुम्हाला महत्त्व द्यायला विसरून जाते. नेहमी लक्षात ठेवा, जेथे आपल्याला कोणी बोलावलं नाही तिथे कधी जायचं नाही. ज्या ठिकाणी आपल्याला शेवटी बोलावलं जातं तेथे तर कधीच जायचं नाही, कारण तुम्हाला तेथे बोलावण्याची कोणाची इच्छाच नसते. त्यामुळे तेथे जाऊन स्वतःचं महत्त्व हे कमी करून घेऊ नका. ज्या गोष्टी स्वतःहून कोणी आपल्याला सांगत नाही तोपर्यंत त्या गोष्टी स्वतःहून आपण विचारायच्या सुद्धा नाहीत. आयुष्यात कधीही दोष देत बसू नका. उलट जीवनामध्ये असे काही करून दाखवा की लोक तुम्हाला सोडून गेले तर त्यांना पश्चाताप झाला पाहिजे. जीवनामध्ये कोणाचाही स्वभाव ओळखायचा असेल तर त्याला फक्त एवढंच विचारा, माझी मदत करशील का? मग त्याचा खरा स्वभाव तुम्हाला लगेचच कळेल. आयुष्यामध्ये नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, सगळ्या गोष्टी नशिबाने मिळत नसतात. काही गोष्टी मिळवण्यासाठी स्वतःला सिद्ध करावं लागतं. संघर्ष करताना माणूस हा नेहमी एकटा असतो, पण तेच यश मिळाल्यानंतर पूर्ण जग त्याच्याबरोबर असतं. त्यामुळे संघर्षाच्या वेळामध्ये जर तुम्ही एकटे असाल तर वाईट अजिबात वाटून घेऊ नका. उंच उडण्यासाठी पंखांची गरज ही पक्ष्यांना असते, पण माणूस जेवढा जमिनीवर राहील तेवढी त्याची प्रगती होत असते. जीवनामध्ये जेव्हा जेव्हा तुमच्या जवळची लोक तुमच्यापासून दूर जायला लागतील तेव्हा समजून जा की तुमच्या गरजा पूर्ण झालेल्या आहेत. बरेचदा तुम्ही पाहिलं असेल, गरजेच्या वेळी लोक तुमच्याजवळ येतात, तुमचे हालचाल विचारतात, पण त्यांच्या गरजा पूर्ण झाले की तुमच्याबरोबर बोलणं देखील बंद करतात. अशा लोकांपासून तर नेहमी दूर राहा, कारण ते लोक मतलबी असतात. आयुष्यामध्ये काही जखमा अशा असतात की त्या दिसत नाहीत, परंतु दुखत असतात. ज्या ठिकाणी तुम्हाला महत्त्व दिलं जात नाही त्या ठिकाणी कधीच जाऊ नका आणि जी व्यक्ती तुम्हाला नेहमी अपमान करते त्या व्यक्तीला तुमच्या आयुष्यात परत स्थान देऊ नका. पण बहुतेक लोक याच्या उलट वागतात, म्हणजे जी व्यक्ती नेहमी तुमचा अपमान करते, तुम्ही सारखं सारखं तेथेच जाता, अशी व्यक्ती तुमचा आदर करत नाही. नेहमी लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणार नाही तोपर्यंत देवसुद्धा तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही.
तुम्ही मंदिरात जाता, देवाला फुलं वाहता, नारळ वाहता, देवावर पूर्ण विश्वास ठेवता, पण स्वतःवर विश्वास ठेवण्याची वेळ आली मात्र डाऊट घेता, हे काम मी पूर्ण करू शकेल की नाही. मोठी व्यक्ती तर त्याच असतात ज्यांना आपण भेटल्यावर आपल्याला आपल्यामध्ये काहीतरी कमी आहे असं कधीच वाटत नाही आणि समोरची व्यक्ती आपल्याला असं काही भासू देत नाही. आयुष्यामध्ये स्वतःला महत्त्व द्यायला शिका, स्वतःचं महत्त्व ओळखा आणि त्यानुसार लोकांबरोबर वागा. जीवनामध्ये साधे सरळ लोक हे नेहमी धोका खात असतात, कारण ते चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवतात. बऱ्याच वेळा तुमच्याबरोबरही असं होत असेल की तुम्ही चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवता आणि मग तुम्हाला धोका मिळतो. प्रार्थना कधीही वाया जात नाही, पण लोक योग्य वेळेची वाट पाहत नाहीत. त्यामुळे ज्या गोष्टी त्यांना मिळणार होत्या त्याही मिळत नाहीत. जीवनामधला प्रत्येक आनंद हा पैशावर अवलंबून नसतो, तर परिस्थितीवर अवलंबून असतो. कारण एक मुलगा फुगे घेऊन खुश होतो, तर दुसरा फुगे विकून खुश होतो. माणसाला समजणे खूप अवघड आहे, कारण माणूस वेळ आणि परिस्थितीनुसार त्याचा स्वभाव बदलत असतो. जशी वेळ आणि परिस्थिती बदलते तसा माणूस देखील बदलतो. एक व्यक्ती जेव्हा दुसऱ्या व्यक्तीवर प्रेम करत असते तेव्हा ती म्हणते की मी तुझ्यासाठी मरायला देखील तयार आहे, पण ही वेळ गेल्यावर तीच व्यक्ती म्हणते की मी तुझा जीव घेईल. तर त्याच्यामध्ये बदललं काय? काय तर फक्त वेळ आणि परिस्थिती. आयुष्याचा नियम पण कबड्डीसारखा आहे, कारण जेव्हा तुम्ही यशाच्या जवळ जाता तेव्हा तुमच्या जवळचेच लोक तुम्हाला मागे खेचण्यासाठी पुढे येतात. बरेचदा जीवनामध्ये अशा अडचणी येतात की त्या सोडवणं तुमच्या हातात नसतं, पण अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आनंद तुमच्या हातात आहे. आयुष्यामध्ये एक वेळ अशी येते की जे विसरायचं आहे तेच लक्षात राहतं. लक्षात ठेवा, आपल्या अपमानाचा बदला कधीही भांडून नाही तर समोरच्यापेक्षा जास्त यशस्वी होऊन घ्यायचा असतो. जेथे चूक नसेल तेथे झुकू नका आणि जेथे इज्जत नाही तेथे कधी जाऊ नका. चांगले लोक कधीच कोणत्या गोष्टीचा दिखावा करत नाही, त्यांच्याजवळ कितीही मोठी आणि कितीही चांगली गोष्ट असली तरी देखील. पण खोटी लोक त्यांच्याजवळ काही नसलं तरी ते देखावा करतात आणि ते गोष्ट त्यांच्याजवळ नसेल तर दुसऱ्याकडून मागून आणून त्याचा देखावा करतात. जेव्हा आयुष्यामध्ये काही चांगलं घडतं तेव्हा चांगली लोकं त्याचं क्रेडिट त्यांच्याबरोबर लोकांना देतात आणि खोटी लोकं सगळ्यांना सांगतात की जे काही झालं आहे ते फक्त आणि फक्त माझ्यामुळे झालेलं आहे. चांगले लोक कधीच म्हणत नाहीत की तुम्ही माझ्यासारखं बना, पण खोटे लोक नेहमी ओरडून ओरडून सांगतात की तुम्हाला माझ्यासारखं बनायचं आहे.
जीवनामध्ये जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर एकच मंत्र आहे, कोण काय करतंय, कशासाठी करतोय आणि का करतोय या गोष्टीपासून स्वतःला जेवढं लांब ठेवाल तेवढे जास्त तुम्ही खुश राहाल.